हाय, गुड मॉर्निंग मित्रांनो, कसे आहात? मजेत ना? हो, असायलाच हवे. मित्रांनो, आपण एक विषय असा होता आपला का सजीव निर्जीव, आस्तिक नास्तिक आणि प्रश्न हेच उत्तरे या नवीन यूट्यूब चॅनलवर आपण आजचा हा चौथा भाग सादर करत आहोत. बिग बंग नंतर, म्हणजे आपण बिग बंग हा तर भाग बघितलेला आहे पाठीमागच्या वेळेला, तर पृथ्वी झाली पण तयार तर झाली, पण पुढे काय? विश्व वेगाने विस्तारले आणि थंड झाले. गुरुत्वाकर्षणामुळे वायू आणि धूळ एकत्र येऊन आकाशगंगा, तारे आणि ग्रह तयार झाले. पृथ्वीची निर्मिती सुमारे आपण हे पाहिलेले चार पॉईंट चोपन्न अब्ज वर्षापूर्वी झाली, जेव्हा सौर धूळ आणि वायूंचे ढग एकत्र येऊन ग्रह बनले. बिग बँग नंतर काय झाले? विस्तार आणि थंड होणे. बिग बँगच्या प्रचंड स्फोटानंतर विश्व वेगाने विस्तारले आणि थंड होऊ लागले. अणूची निर्मिती. विश्व थंड झाल्यावर हायड्रोजन आणि हेलियम सारखे साधे अणू तयार झाले. आकाशगंगा आणि या ताऱ्यांची निर्मिती. गुरुत्वाकर्षणामुळे वायू आणि धूळ यांचे ढग एकत्र येऊन आकाशगंगा आणि तारे बनले. ग्रह आणि सौरमंडळाची निर्मिती सुमारे चार पॉईंट पाच अब्ज वर्षापूर्वी आपल्या सूर्यमालेतील ग्रह, ज्यामध्ये पृथ्वीचा सुद्धा समावेश आहे, वायू आणि धूळ यांच्या ढगातून तयार झाले. पृथ्वीची निर्मिती सूर्याभोवती फिरणाऱ्या ढगातून तयार झाली. म्हणजे लक्षात ठेवा, पृथ्वीची निर्मिती सूर्याभोवती फिरणाऱ्या ढगातून, धूलिकण याच्यातून निर्माण झाली. ती खूप उष्ण आणि अस्थिर होती. वातावरण आणि महासागर. ज्वालामुखीच्या उद्रेकामुळे पाण्याची वाफ वातावरणात बाहेर पडली आणि ती थंड झाल्यावर महासागर तयार झाले, असे काही शास्त्रज्ञांचे म्हणणे आहे. सजीवांची उत्पत्ती सुमारे चार अब्ज वर्षापूर्वी पृथ्वीवर पहिले सजीव, कदाचित ॲनारोबिक बॅक्टेरिया उदयास आले. म्हणजे बॅक्टेरिया हा महत्त्वाचा घटक आहे, लक्षात ठेवा. जीवनाचा विकास कसा झाला? त्यानंतर जीवनाचा विकास होत गेला आणि आज आपण ज्या जगात राहतो, म्हणजे या ठिकाणी, त्या जगात विविध प्रकारचे सजीव आणि वनस्पती विकसित झाले. विश्वाची निर्मिती किंवा सुरुवात कशी झाली? जेव्हा तुम्ही रात्रीच्या आकाशाकडे पाहता तेव्हा तुम्हाला काय दिसते? जर रात्र निरभ्र असेल तर तुम्हाला लाखो लहान प्रकाश बिंदू दिसतील, जे मोजता येणार नाहीत, इतके असंख्य. काही ग्रह आहेत, काही तारे आहेत आणि काही अगदी आकाशगंगा देखील आहेत. या सर्व वैश्विक वस्तू कुठून आल्या? एडविन हबल दुर्बिणीतून पाहत आहे माउंट विल्सन वेधशाळा एकोणीसशे चोवीस मध्ये. आता एकोणीसशे वीसच्या दशकात कॅलिफोर्नियातील खगोलशास्त्रज्ञ एडविन हबल अत्यंत शक्ती शक्तिशाली वापरून दूरच्या आकाशगंगेचे निरीक्षण केले. दुर्बिणीने त्याने दोन आश्चर्यकारक शोध लावले, लक्षात ठेवा. प्रथम, हबलने शोधून काढले की आकाशगंगा ही एकमेव आकाशगंगा नाहीये. त्याला जाणवले की रात्रीच्या आकाशात दिसणाऱ्या मंद ढगासारख्या वस्तू प्रत्यक्षात इतर आहेत, इतरही ठिकाणी. आकाशगंगा खूप दूर आकाशगंगा अब्जावधी आकाशगंगेपैकी ही एक आहे.
दुसरं म्हणजे हबलने, म्हणजे तो जो शास्त्रज्ञ होता त्याने दुर्बिणीचा शोध लावला आणि त्यातून हे जे बघितलं तो हबलने शोधून काढले की आकाशगंगा सतत एकमेकापासून दूर जात आहेत. दुसऱ्या शब्दात विश्व विस्तारत आहे. आपल्याला माहीत असलेली सर्वात मोठी गोष्ट म्हणजे सतत मोठे होत होत जाणे. काही वर्षानंतर बेल्जियम खगोलशास्त्रज्ञ शास्त्रज्ञ जॉर्जेस लेमेत्रे यांनी हबलच्या आश्चर्यकारक शोधांचा वापर करून खगोलशास्त्रातील एक मोठ्या प्रश्नाचे उत्तर सुचवले, ते म्हणजे विश्वाची सुरुवात कशी झाली. जर विश्व नेहमीच मोठे होत असेल तर खूप पूर्वी ते लहान होते आणि खूप पूर्वी ते खूपच लहान होते. याचा अर्थ अब्जावधी वर्षापूर्वी विश्वातील प्रत्येक गोष्ट एका लहानशा बॉलमध्ये सामावत होती, जो स्फोट झाला. वा हीच यशस्वी कल्पना नंतर बिग बँग म्हणून ओळखली जाऊ लागली. महास्फोट आडव तेरा पॉईंट आठ अब्ज वर्षापूर्वीचा तो क्षण म्हणजे बघा, महास्फोट बिग बँगचा जो महास्फोट झाला तो तेरा पॉईंट आठ अब्ज वर्षापूर्वीचा, तेव्हाचा जो क्षण विश्वाची सुरुवात एका लहान दाट आगीच्या गोळ्याच्या स्वरूपात झाली आणि त्याचा स्फोट झाला. बहुतेक खगोलशास्त्रज्ञ विश्वाची सुरुवात कशी झाली हे स्पष्ट करण्यासाठी महास्फोट सिद्धांताचा वापर करतात. परंतु सुरुवातीला हा स्फोट कशामुळे झाला अजूनही एक गूढ आहे, लक्षात ठेवा. परत एकदा सांगतो मी, तो स्फोट झाला, महा बिग बँगचा स्फोट झाला, परंतु तो सुरुवातीला हा स्फोट कशामुळे झाला हे अजूनही गूढच आहे, म्हणजे अजूनही तो संशोधनाचा भाग आहे. तर बिग बँग काय घडले आहे, महास्फोटाचे चिन्ह काय आहे? महास्फोटापासून विश्वाचा विस्तार होत आहे. सुरुवातीच्या काळात सर्व काही वायूपासून बनले होते. हा वायू बहुतेक हायड्रोजन आणि हेलियम विस्तारत गेला आणि थंड होत गेला. अब्जावधी वर्षापासून गुरुत्वाकर्षण वायू आणि धूळ यामुळे आकाशगंगा निर्माण झाल्या, तारे, ग्रह आणि बरेच काही पदार्थ बिग बँग पासून पसरले. ते विश्वातील प्रत्येक गोष्टी विकसित झाले. तुमच्यासह तुम्ही ताऱ्यांच्या वस्तूपासून बनलेले आहात हे लक्षात ठेवा. आता विश्वाची कालरेषा, खगोलशास्त्रज्ञांनी हे शोधून काढले की विश्व सुमारे तेरा अब्ज वर्षे जुने आहे. वाढदिवसाच्या केकवरील मेणबत्त्या वगळणेच बरे. त्यांनी अंदाज वेगवेगळ्या वैश्विक घटना कधी घडल्या हे देखील ठरवले. आणि जसे की आपली आकाशगंगा आणि आपला ग्रह कधी तयार झाला, तुम्ही या वैश्विक घटनांना सर्वात जुन्या ते सर्वात अलीकडील क्रमाने लावू शकता. पृथ्वी निर्माण झाल्यानंतर त्याचे काय झाले? दाट धातू पृथ्वीच्या मध्यभागी जाऊन गाभा तयार झाला, तर बाहेरील थर थंड होऊन घट्ट होऊन पृथ्वीचा कवच आता पंचेचाळीस वर पाच शून्य असं म्हणजे चार अब्ज पन्नास कोटी वर्षापूर्वी तयार झाला.
ज्वालामुखीतून पाण्याची वाफ पृथ्वीच्या वातावरणात सोडली गेली. त्यानंतर ते थंड झाले आणि चव्वेचाळीस अब्ज वर्षापूर्वी पृथ्वीचे पहिले महासागर तयार झाले. पृथ्वी पहिल्यांदा निर्माण झाली तेव्हा त्यावर काय होतं? ॲनारोबिक बॅक्टेरिया हे कदाचित पृथ्वीवर पहिले सजीव प्राणी होते, म्हणजे बॅक्टेरिया. परत एकदा सांगतो, ॲनारोबिक बॅक्टेरिया. सुरुवातीच्या पृथ्वीवर महासागर नव्हते आणि त्यावर वारंवार उल्का उल्कापिंड आणि लघुग्रहांचा आघात होत आहे असे. ज्वालामुखीचा उद्रेक देखील वारंवार होत असे. ज्वालामुखीच्या उद्रेकामुळे पाण्याची वाफ बाहेर पडली, जी अखेर थंड होऊन महासागर तयार झाले. पृथ्वीची निर्मिती सुमारे चार पॉईंट सहा अब्ज वर्षापूर्वी झाली. सूर्याच्या भोवती फिरणाऱ्या वायू आणि धूळ यांच्या ढगातून पृथ्वीची निर्मिती झाली, ज्याला सौर नेबुला म्हणतात. या ढगातील लहान लहान कण एकत्र येऊन मोठे होत गेले आणि ग्रह तयार झाले. या प्रक्रियेला ग्रहाणू प्लॅनेट इझिमेल्स म्हणतात. अनेक ग्रहांच्या टक्कर आणि एकत्रीकरणामुळे आणि अनेक ग्रहांच्या टक्कर आणि एकत्रीकरणामुळे पृथ्वीचा आकार वाढला. पृथ्वी आणि इतर ग्रह ज्या ढगातून तयार झाले त्याला सौर नेबुला म्हणतात. हा ढग वायू आणि धूळ यांचा बनलेला होता आणि सूर्याच्या भोवती फिरत होता. लहान लहान कणापासून बनलेल्या वस्तू ज्या गुरुत्वाकर्षणामुळे एकत्र येतात आणि ग्रहांचे घटक बनतात. टक्कर आणि एकत्रीकरण. लहान ग्रह ग्रहाणू एकमेकांना धडकले आणि मोठे होत गेले. या प्रक्रियेतून पृथ्वीचा आकार वाढला. थिया नावाच्या ग्रहाची टक्कर सुमारे चार पॉईंट पाच अब्ज वर्षापूर्वी थिया नावाच्या एका मोठ्या ग्रह वस्तूने पृथ्वीला जोरदार टक्कर दिली. या टक्करीमुळे पृथ्वीचा काही भाग आणि थियाचे काही अवशेष अवकाशात फेकले गेले आणि त्यातूनच चंद्राची निर्मिती झाली असे मानले जाते. University of the Chicago news म्हणजे त्यांची एक बातमी आहे. पृथ्वीचे थंड होणे, एकच मिनिट हा, पृथ्वीचे थंड होणे. आता हे सगळ्या काही गोष्टी मला काही वाचून पण सांगावं लागतात, कारण आपल्याला मुख्य महत्वाचा जो गाभा आहे तो आपला तो पुढेच आहे अजून. हे आपले फक्त आत्ताच भाग म्हणजे चौथा भाग चालू. पृथ्वीची निर्मिती आता पृथ्वी थंड होणे. पृथ्वीची निर्मिती झाल्यावर ती खूप उष्ण होती. हळूहळू ती थंड झाली आणि पृष्ठभागावर घन कवच तयार झाले. पाण्याची निर्मिती. पृथ्वी थंड झाल्यावर तिच्या पृष्ठभागावर पाणी तयार झाले. हे पाणी धूमकेतू आणि उल्कामधून आले असावे असा अंदाज आहे. आता विकिपीडिया जी जीवनाची सुरुवात, पृथ्वीवर दुसरी सुरुवात खूप काळानंतर झाली. पृथ्वी हे नाव कसे पडले? हे अँग्लो सॅक्सन म्हणजे इंग्रजी आणि जर्मन भाषेतून आले आहे, जेथे यर्डा हा शब्द आहे आणि तो जर्मनिक समतुल्य आहे. येरडे म्हणजे जमीन, माती. जुन्या इंग्रजीमध्ये अर्थ हा शब्द अर्थ म्हणजे ई ओ आर किंवा E R T H A झाला. तसेच सूर्यमालेतील पृथ्वी हा एकमेव ग्रह आहे ज्याचे नाव ग्रीको रोमन पौराणिक कथामधून सुद्धा आलेले नाही. लक्षात ठेवा, म्हणजे कथामध्ये सुद्धा आलेले नाहीये.
तसेच पृथ्वी हा सूर्यमालेतील एकमेव ग्रह आहे ज्याचे नाव ग्रीको रोमन पौराणिक कथावरून आलेले नाही. पृथ्वी ग्रहाबद्दल काही इतर मनोरंजक तथ्य खूप आहेत. सूर्यमालेतील पृथ्वी हा एकमेव ग्रह आहे ज्याचे नाव कोणत्याही पौराणिक देवाच्या नावावर नाही. लक्षात ठेवा, सूर्यमालेतील पृथ्वी हा एकमेव असा ग्रह आहे ज्याचे नाव कोणत्याही पौराणिक देवांच्या नावावर नाही. इतर सर्व ग्रह म्हणजे जसे बुध, शुक्र, गुरु इत्यादीची नावे रोमन आणि ग्रीक देवतांच्या नावावर ठेवण्यात आलेली आहेत. पृथ्वीवरील सर्वात उंच बिंदू माउंट एव्हरेस्ट आहे. पृथ्वीवरील सर्वात खोल जागा म्हणजेच चॅलेंजर डीप, ते समुद्राच्या पृष्ठभागापासून अंदाजे अकरा किलोमीटर खाली आहे पाण्याच्या पातळीपासून. दररोज शंभर टन उल्का पृथ्वीच्या पृष्ठभागावर प्रवेश करतात. येथे सुमारे पाचशे ज्वालामुखी आहेत, लक्षात ठेवा. मित्रांनो, आपण आता हा पृथ्वी निर्मितीचा, सजीव निर्मितीचा, निर्जीव निर्मितीचा हा आपला म्हणजे पृथ्वीच्या संदर्भातला हा भाग इथेच आपल्याला संपवायचा आहे. परंतु या तरी पण हा भाग मोठा होण्याची शक्यता आहे. आणि यानंतर मग आपल्याला खरं म्हणजे पुढे जो आपला जो सत्य असत्य म्हणजे नास्तिक आस्तिक तो भाग आपण पुढे सुरू करणार आहोत. परंतु सध्या चंद्राच्या आघाताच्या वेळी पृथ्वी आधीच या खडक आणि धातूच्या थरामध्ये विभागली गेली होती. तथापि आघाताच्या तीव्र बलाने आणि उष्णतेने प्रोटो पृथ्वी पुन्हा वितळली. विभक्त खडक आणि धातू पुन्हा मिसळले. या मिश्रणानंतर पृथ्वी अजूनही इतकी गरम होती की विभक्त होणे पुन्हा होऊ शकते आणि नवीन खडक आणि धातूचे थर तयार होऊ शकतात. चंद्र कधी तयार झाला याची ही गुरुकिल्ली आहे, लक्षात ठेवा. जेव्हा खडक आणि धातू मिसळतात तेव्हा ते काही घटकांची अदलाबदल करू शकतात. हाफनियम सारखे घटक धातूपेक्षा खडकात मिसळणे पसंत करतात. हाफनियमचे क्षय होऊन टंगस्टन तयार झाले. पृथ्वी पहिल्यांदा थंड झाली आणि खडक आणि धातूच्या थरामध्ये विभक्त झाली तेव्हा सौरमंडळाच्या इतिहासाच्या सुरुवातीला त्यामुळे पृथ्वीच्या खडकाळ थरात भरपूर हाफनियम होते, कारण त्यांना त्याला टंगस्टनमध्ये क्षय होण्यास अद्याप वेळ मिळाला नव्हता. चंद्रावर आघात झाला तोपर्यंत या सुरुवातीच्या हाफनियमचा बराचसा भाग टंगस्टनमध्ये क्षय झाला होता. टंगस्टन सारखे घटक धातूमध्ये मिसळण्यात प्राधान्य देतात, म्हणून जेव्हा आघात पृथ्वीवर पुन्हा आला तेव्हा नवीन तयार झालेला टंगस्टन धातूच्या गाभ्यात बुडाला. त्यामुळे पृथ्वीपेक्षा कमी प्रमाणात हाफनियमचे प्रमाण असलेला खडकाळ बाह्य थर तयार झाला आणि त्यात जास्त टंगस्टन असलेला धातूचा गाभा तयार झाला. आज सर्व हाफनियम नाहीसे झालेले आहे, कारण त्याचे अर्थ आयुष्य पृथ्वीच्या वयाच्या तुलनेत कमी आहे. तथापि सर्व काही हरवलेले नाही. त्यामुळे सौरमंडळाच्या इतिहासाच्या पहिल्या शंभर दशलक्ष वर्षामधील घटनांच्या वेळेचे काम करण्यासाठी ते खूप उपयुक्त ठरते.
पृथ्वीच्या खडकामध्ये टंगस्टनची सांद्रता खडक आणि धातूच्या थरामध्ये सर्वात अलीकडचे विभाजन कधी झाले यावर अवलंबून असते. पृथ्वीच्या खडकामध्ये टंगस्टनची सांद्रता धातू आणि खडक लवकर वेगळे झाल्यामुळे स्पष्ट करणे खूप कमी आहे. याचा अर्थ असा की काहीतरी पृथ्वीच्या थरामध्ये पुन्हा मिसळलेले असावे. हे करण्यासाठी आवश्यक असलेल्या उष्णता आणि ऊर्जेचे सर्वोत्तम स्पष्टीकरण म्हणजे सौरमंडळाच्या जन्मानंतर सुमारे साठ किंवा एकशे पंच्याहत्तर दशलक्ष वर्षाची दशलक्ष वर्षांनी एक महाकाय परिणाम झाला. पृथ्वी आणि चंद्र कसे निर्माण झाले? कारण तोच तोच प्रश्न काय येतो तीन का बाबा वेगवेगळे अंदाज आहेत, म्हणून ते मी तुम्हाला सांग सांगण्याचा प्रयत्न करतो. पृथ्वी आणि चंद्र कसे निर्माण झाले? सुरुवातीची पृथ्वी कशी आणि केव्हा निर्माण झाली? चंद्र कसा निर्माण झाला? चंद्र कधी निर्माण झाला? सुरुवातीची पृथ्वी कशी दिसत होती? सुरुवातीचा चंद्र कसा दिसत होता? कोणते प्रश्न शिल्लक आहेत? पृथ्वी आणि चंद्र कसे निर्माण झाले? सूर्यमालेतील इतर सर्व ग्रहाप्रमाणे पृथ्वीने आपले जीवन सुरू केले. ते तरुण सूर्याभोवती फिरणाऱ्या धूळ आणि वायूच्या चक्रातून धूळ कणांना ड्रॅग ड्रॅगच्या शक्तीने एकत्र आणून खडकांचे ढेकूळ तयार केले. हे जे शास्त्रज्ञ ग्रह म्हणतात ते दहा ते शेकडो मैल पसरलेले आहे आणि नंतर एकमेकांची टक्कर होऊन मंगळाच्या आकाराचे प्रोटोप्लॅनेट बनले. मंगळाच्या आकाराच्या दुसऱ्या एका वस्तूशी झालेल्या शेवटच्या मोठ्या टकरामुळे पृथ्वीचा आकार अंतिम झाला. ही शेवटची टक्कर, ज्याला चंद्र निर्मिती प्रभाव असेही म्हणतात, इतकी मोठी होती की पृथ्वीवर भरपूर पदार्थ जोडण्याव्यतिरिक्त प्रोटो अर्थ आणि आघात करणाऱ्या वस्तू दोन्हीमधील काही खडक आणि धातूचे बाष्पीभवन करण्यासाठी पुरेशी ऊर्जा होती. या बाष्पाने सूर्याभोवती एक डिस्क तयार केली, जी अखेर थंड झाली आणि एकत्र येऊन चंद्र बनला. विसाव्या आणि एकविसाव्या शतकात शिकागो विद्यापीठासह उल्कापिंड आणि खडकांच्या नमुन्याचा कठोर अभ्यास केल्यामुळे आपल्याला हे कळले. म्हणजे आता ताजी गोष्ट आहे की सूर्यमालाचा इतिहास हा एकत्र करण्यासाठी आणि ग्रह तयार होण्यास किती वेळ लागतो, ग्रह कोणत्या पदार्थापासून बनले आहेत आणि एखादा ग्रह जीवनासाठी योग्य आहे का, यासारखी प्रश्नांची उत्तरे देण्यासाठी पृथ्वी आणि चंद्राची निर्मिती कशी झाली हे समजून घेणे महत्वाचे आहे. <clears throat> Sorry हे ग्रह शास्त्रज्ञांना आपल्या सौरमालेतील आणि त्या पलीकडे इतर राहण्यायोग्य किंवा वस्ती जगाचा शोध घेण्यास देखील मार्गदर्शन करते. वायूच्या एकच मिनिट वायूच्या डिस्कने वेढलेल्या एका तरुण ताऱ्याचे चित्रण या <clears throat> या कलाकारांची संकल्पना वायू आणि धुलीच्या डिस्कने वेढलेला एक अतिशय तरुण तारा दाखवते, ज्या कच्च्या मालापासून पृथ्वीसारखे खडकाळ ग्रह तयार होतात असे मानले जाते. आता ही म्हणजे भरपूर याच्यामध्ये शास्त्रज्ञ असे वाटते की पृथ्वीची कहाणी सुमारे वर्षापूर्वीची सूर्योदय फिरणाऱ्या धूळ आणि वायूच्या डिस्क आकाराच्या ढगातून सुरू सुरू झाली होती, जे सूर्याच्या निर्मितीच्या मागे राहिलेल्या पदार्थापासून बनलेले होते. म्हणजे असं खूप खूप आहे याच्यामध्ये.
विश्वाचे भवितव्य काय आहे? महास्फोट सिद्धांत विश्वाच्या मूलभूत स्वरूपाबद्दल काही महत्त्वाचे प्रश्न उपस्थित करतो. महास्फोटामुळे सुरू झालेला विश्वाचा विस्तार कायमचा चालू राहील का, की गुरुत्वाकर्षणामुळे विस्तार थांबेल आणि अखेर विश्वातील सर्व पदार्थ महासंकटात आकुंचन पावतील? प्रश्नचिन्ह आहे. या प्रश्नाचे उत्तर शास्त्रज्ञांना अद्याप निश्चितपणे माहीत नाही. सीईआरएन क्रेन मधील प्र प्रवेगक अभ्यासासारखे कण भौतिकशास्त्राचे प्रयोग भविष्यात काही संकेत देऊ शकतात. पदार्थ कशापासून बनलेला आहे आणि ते कसे वागते याचा शोध घेऊन असे प्रयोग आपल्याला आपल्या विश्वातील पदार्थ, ग्रह, तारे आणि आकाशगंगा अब्जावधी वर्षानंतर काय करत असेल याचा शोध घेण्यास मदत. मित्रांनो, हा भाग खूप मोठा होऊ नये याची काळजी घेतली आपण. आता आपण आता मी ह्या ठिकाणी समोर आहे आणि तुम्ही पण समोर आहात. आपण एकमेकांसंग संवाद साधतोय. आपण कशापासून तयार झालो, काय करतोय, काय हालचाली होतात, हे इथपर्यंत आपण पृथ्वीचा भाग आपण आटोपता घेतोय. कारण खूप मोठे अजूनही कितीतरी भाग झाले असते, परंतु पृथ्वीवरती सजीव निर्जीव कसे निर्माण झाले यासाठी हा प्रपंच होता आणि तो आपण पाठीमागच्या तीन भागात आणि ह्या चौथ्या भागात पाहिलेला आहे. आता इथून पुढं जे होणार आहे तो भाग आपला वेगळा असणार आहे. वेगळा म्हणजे कसं, उत्पत्ती झाली आपली, सजीव निर्जीव आस्तिक नास्तिक सगळे तयार झाले. मग आता आस्तिक काय भानगडे, सजीव काय भानगडे, निर्जीव काय भानगडे, आपण आता आपल्या हालचालीवर म्हणजे पृथ्वीवरील सजीवाच्या निर्जीवाच्या संबंधात आपण हे पाहणार आहोत. आणि आपलं जे चॅनल आहे प्रश्न हेच उत्तर आहे, या यूट्यूब चॅनलला तुम्ही नक्कीच सबस्क्राईब करा. कारण सबस्क्राईब यासाठी करा म्हणतो मी का पुढचे जे भाग आहेत ते खरे म्हणजे एंटरटेनमेंट नाही म्हणत मी तुम्हाला, संशोधनपर. आणि मग आपण पुढं धर्म अधर्म आस्तिक नास्तिक ह्या प्रक्रियेकडे जाणार आहोत. आणि देव नेमका कोणता आहे, दानव नेमके काय आहे, हे सगळे प्रपंच आपण पुढे पाहणार आहोत. तेव्हा नक्की लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब सुद्धा करा. आणि हो, विशेष म्हणजे याच्या पाठीमागचे जे आपण म्हणजे तीन भाग पाहिले त्याची पण डिस्क्रिप्शनमध्ये मी लिंक देतोय, ते सर्व भाग तुम्ही क्रमाक्रमाने पहा. हा भाग पण चांगल्या पद्धतीने पहा आणि कमेंट नक्की करायला विसरू नका. आणि आपल्याला पुढं काय पाहायचंय, अगोदर काय पाहायचंय किंवा नंतर काय पाहायचंय याची सुद्धा मला कमेंट करा नक्की. या खाली डिस्क्रिप्शनमध्ये फोन नंबर सुद्धा दिलेला आहे. भेटूया अशाच एका याच व्हिडिओवर प्रश्न हेच उत्तरे, सजीव निर्मिती, अस्तिक नास्तिक आणि धर्म अधर्म या विषयावर. म्हणजे हे ढोबळ मानाने आपण काय एक नाव नाही आपल्याला ठेवता येतं या आपल्या विषयाचं, का बा आस्तिक नास्तिक हा पण नाही ठेवता येत, धर्मनिरपेक्ष, धर्म अधर्म वगैरे हे सगळं म्हणून म्हणून आपण मी तीनदा तीनदा काय म्हणतो, आस्तिक नास्तिक, धर्म अधर्म, सजीव निर्जीव वगैरे हे मी का बोलतोय का बा हे सगळे ढोबळ मानाने कशापासून तयार झाले इथपर्यंत आपण आलोय. आता पुढं कसं आपल्याला हँडल करायचे किंवा कसं आपल्याला समजून घ्यायचे ते भाग पुढील पाहायला विसरू नका. Okay, thank you. Good morning मित्रांनो, कशा आहात?